पंतप्रधान नरेंद्र मोदी आज महाराष्ट्र दौऱ्यावर आहे. वाशिममध्ये बंजारा समाजाची काशी समजल्या जाणाऱ्या पोहरा देवी मंदिरात त्यांनी दर्शन घेतलं. राहुल गांधी व त्यांची congress ही तुकडे तुकडे गँग आहे असं म्हणत मोदींनी त्यांच्यावर निशाणा साधला. आपल्या भाषणात मोदींनी अर्बन नक्षलवादावरही मोठा आरोप केला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज महाराष्ट्र दौऱ्यावर आहे. वाशिममध्ये बंजारा समाजाची काशी समजल्या जाणाऱ्या पोहरा देवी मंदिरात त्यांनी दर्शन घेतलं. तेथे विविध विकास कामांचं उद्घाटन केलं. शिवाय बंजारा समाजाच्या इतिहासाचं, परंपरेचं प्रतीक असणाऱ्या बंजारा विरासतचं लोकार्पणही पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी उपस्थितांना संबोधित करताना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी congress पक्षावर घणाघाती टीका केली. अर्बन नक्षलच congress पक्षाला चालवत असल्याचा मोठा आरोप मोदींनी केला. मोदींच्या या आरोपाची एकच चर्चा झाली. एनडीएच्या मदतीने भाजपने तिसऱ्यांदा सरकार बनवलं. congress व राहुल गांधींना लोकांनी ओळखलं आहे असा आरोप मोदींनी केला. आपल्या भाषणात मोदींनी राहुल गांधींच्या विदेशातील वक्तव्याचाही चांगलाच समाचार घेतला. राहुल गांधींनी विदेशात जाऊन देशाची बदनामी केल्याचा आरोपही मोदींनी केला. राहुल गांधी व त्यांची congress ही तुकडे तुकडे गँग आहे असं म्हणत मोदींनी त्यांच्यावर निशाणा साधला. आपल्या भाषणात मोदींनी अर्बन नक्षलवादावरही मोठा आरोप केला आहे. ते म्हणाले, काँग्रेसला दलितांना दलित ठेवायचं आहे, गरिबांना गरीब करायचं आहे, त्यामुळे congress पासून सावध राहा. अर्बन नक्षल चळवळ काँग्रेसला चालवत आहे. काँग्रेसला देशाचे तुकडे करायचे, त्यामुळे ते आपल्यामध्ये फूट पाडू पाहत आहेत. त्यामुळे एक व्हा, ही वेळ एकत्र राहण्याची आहे. दिल्लीत हजारो कोटी रुपयांचे ड्रग्ज पकडले, त्याचा मुख्य आरोपी हा काँग्रेसचा नेता निघाला. congress देशातल्या तरुणांना नशेमध्ये ढकलत आहे, त्या पैशापासून त्यांना निवडणुका लढवायच्या आहेत. आपल्याला सावध राहायचंय, इतरांना सावध करायचंय, सोबत मिळून लढायचं आहे असं आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदींनी केलं. मोदींनी बंजारा समाजाबाबत सरकारच्या योजनांची माहिती दिली. ते म्हणाले, आपल्या बंजारा समाजाने अनेक संत दिले, त्या संतांनी आध्यात्मिक यात्रेला चैतन्य दिलं. इंग्रजांनी या समुदायाला गुन्हेगार घोषित केलं होतं, पण स्वातंत्र्यानंतर बंजारा समाजाची काळजी करणं, त्यांना सन्मान देणं गरजेचं होतं. पण काँग्रेसने त्यांना आपल्या बरोबरीचं कधी मानलंच नाही. त्यांना वाटतं फक्त आमची सत्ता राहावी, यामुळे त्यांनी बंजारा समाजाला दूर ठेवलं. बंजारा समाजाला सन्मान देणं हे नंतरच्या सरकारची जबाबदारी होती असं मोदीजी म्हणाले.